ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नळाला आलेल्या पाण्यानं घरामधील टाकी का भरली नाही असं विचारल्याचा राग आल्यानं पती आणि मुलानं शालिनी पठारे यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्याने आणि दगडानं मारहाण केली आहे. 7 ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील पाथरे खुर्द इथे ही घटना घडली आहे. शालिनी एकनाथ पठारे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 7 ऑक्टोबर रोजी सकाळी शालिनी पठारे या करजगाव निवासा इथे त्यांच्या वडिलांच्या इथे वाट्यानं केलेल्या कांद्याच्या गोण्या भरण्यासाठी गेल्या होत्या. संध्याकाळी 6च्या दरम्यान त्या घरी पाथरे खुर्द इथे आल्या. त्यावेळी त्या त्यांच्या मुलाला म्हणाल्या की तू दिवसभर घरी होतास, नळाला आलेल्या पाण्यानं टाकी भरायची होती, आता टाकीत पाणी नाही. तेव्हा मुलगा यश आणि पती एकनाथ यांनी शालिनी पठारे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि दगडानं मारहाण केली. तसेच सासू आणि सासऱ्यांना देखील शिवीगाळ केली. दरम्यान शालिनी एकनाथ पठारे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पती एकनाथ रावसाहेब पठारे, मुलगा यश एकनाथ पठारे, सासू जमुनाबाई रावसाहेब पठारे, सासरा रावसाहेब मार्थबा पठारे यांनी मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.